मी कसं आहे, ज्यावेळेस आम्हाला असे पंपानी फवारणी घेता येत नव्हती, म्हणजे ऊसले वाढल्यामुळं, मग त्यानंतर आम्ही काय केलं, एक ड्रोन जे म्हणजे आम्हाला असं बायका म्हणजे ड्रोन ऐकलं, बाहेरून माहिती मिळाली की ड्रोननी फवारणी करता येते. मग काय केलं, आम्ही ड्रोन बोलावलं. ड्रोन बोलावल्यानंतर ड्रोनने आम्ही फवारणी केली, टीम ग्रोन आणि रामा गोल्ड याची आम्ही वरून अशी फवारणी घेतली वरून, आणि खाली ऊस स्पेशल सोडलं. तर फवारणी घेतल्यानंतर आम्हाला म्हणजे असं जाणवलं की त्यावेळेस आम्ही ऊसाला खुणा करून ठेवल्या होत्या की बाबा किती दिवसात किती वाढतोय ऊस असं बघायसाठी. दोन ऊस आम्ही असं सवळून ठेवलं होतं. त्यावेळेस कसं आहे, काय ऊस 16 कांड्या होता, काय 15, काय 17 कांड्या होता. तर त्यानंतर एक 2 महिन्यांनी परत मग आम्ही आता ऊस परत पाचोडं काढून कांड्या मोपल्या, तर कधी काय ऊसाला 8 कांड्या, 9 कांड्याने असा ऊसाची वाढ झालेली आहे. सगळंच नाही ना, म्हणजे आम्हाला माहितीच नव्हतं, विश्वास घ्यायचा विषयच नाही,
त्याला विश्वास होता का सुरुवातीला? विश्वास होता?
आता आहे का विश्वास?
माहितीच नव्हतं.
आता
आता पडणार की विश्वास, आता पडणार की विश्वास आता.
तात्या, आता आहे का विश्वास?
चांगली प्रोडक्ट आहेत.
हो.